राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक vanraj aandekar यांच्या डोक्यात कोयत्याने वार करत त्यांच्यावर 5 गोळ्या झाडल्याची खळबळजनक घटना रविवारी रात्री नानापेठेत घडली. घरगुती वादातून जवळच्याच व्यक्तीने फायरिंग केल्याचे समजते. गणेशोत्सवाच्या तोंडावरच शहरात पुन्हा गोळीबाराचा थरार पाहायला मिळाला. त्यांना खासगी रुग्णालयात दाखल केले असता उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. vanraj aandekar रविवारी रात्री 8:30च्या सुमारास नानापेठेतील डोके तालीम परिसरात थांबले होते. त्यावेळी त्यांच्यावर हल्लेखोराने कोयत्याने वार केले. ते कोसळल्यावर पिस्तुलातून 5 ते 6 गोळ्या झाडल्या. वनराज यांच्यावर निकटवर्तीयाने गोळीबार केला असून कौटुंबिक वाद तसेच वर्चस्वाच्या वादातून गोळीबार झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. aandekar यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र aandekar यांना मृत म्हणून घोषित करण्यात आले. गुन्हे शाखेसह समर्थ पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी यांनी संशयित आरोपीला ताब्यात घेतले असल्याची माहिती मिळाली आहे. vanraj aandekar हे पुणे महानगरपालिकेच्या 2017 सालच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमधून नगरसेवक म्हणून निवडून आले. त्या अगोदर vanraj aandekar यांच्या मातोश्री राजश्री aandekar या 2007 आणि 2012 या दोन वेळा नगरसेविका होत्या. vanraj aandekar यांचे चुलते उदयकांत aandekar हेही नगरसेवक होते. वत्सला aandekar यांनी देखील पुणे शहराचे महापौरपद भूषविले आहे. गोळीबार झाल्याची माहिती मिळाल्यानंतर परिसरात घबराट उडाली. गोळीबाराच्या घटनेपूर्वी डोके तालीम परिसरातील वीज पुरवठा खंडित करण्यात आला होता. या घटनेची माहिती मिळताच गुन्हे शाखेतील अधिकाऱ्यांची घटनास्थळी धाव घेतली. पुण्यातील सर्वात जुन्या गुन्हेगारी टोळ्यांपैकी एक असलेली aandekar टोळी असून या टोळीचे म्होरके बंडू aandekar आहेत. ते vanraj aandekar यांचे वडील आहेत. aandekar टोळी गेली 25 वर्षे पुण्यात गुन्हेगारी कारवाया करीत असून प्रमोद माळवदकर या गुंडाच्या खुनाच्या प्रकरणी बंडू उर्फ सूर्यकांत aandekar याला जन्मठेपेची शिक्षाही झाली होती. त्याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, मारामारी यासारखे अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. या टोळीचा म्होरक्या सूर्यकांत aandekar विरुद्ध 1985 पासून खून, खुनाचे प्रयत्न, धमक्या देणे, शस्त्रे बाळगणे, अपहरण अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे फरासखाना, खडक व समर्थ या पोलीस ठाण्यात तसेच सातारा जिल्ह्यातील खंडाळा पोलीस ठाण्यात दाखल आहेत. aandekar Malwadkar टोळी युद्धातून झालेल्या खून प्रकरणात सूर्यकांत aandekar ला न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. दरम्यान aandekar टोळीवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. मोक्काची कारवाई झालेला कुख्यात गुंड बंडू aandekar सह 6 जणांना 5 जानेवारी 2024 रोजी जामीन मिळाला होता.